भ्रष्टाचारी मंत्री, रमी खेळणारे मंत्री, जादूटोणा, मंत्रिपदासाठी जादूटोणा करणारे मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या मंत्र्याचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत, मुख्यमंत्री, हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत. हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत. शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील, मंत्रिमंडळामध्ये रम्मी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील, त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे. माजी मंत्री आर आर आबा पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात. ही अतिशय धिक्काराची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून ह्या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.